हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. जपेत गणपती स्तोत्रम षड्भी मासे फलम लभेत, संवत्सरेण सिद्धींच लभते नात्र संशय. शिवसेना मित्रांनो, मी कळात परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, या ज्येष्ठ मासातील संकष्ट चतुर्थी येत्या मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी शके 1946 क्रोधिनाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू ज्येष्ठ मास कृष्णपक्ष मुंबई विभागात चंद्रोदय रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता मात्र श्री गणेश दर्शन घरीदारी कुठेही घेऊन चंद्रोदयापर्यंत केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्राचा जप माळेविना संपूर्ण उपवास काळामध्ये आपल्याला करायचा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थीची सुरुवात काल रात्री 1 वाजून 25 मिनिटांपासून सुरू झालेली आहे. जे जाणीवधारी श्री गणेश भक्त रोजच शास्त्रमान्य अशा श्री गणेश मूर्तीवर आपल्या घरीच गणपती आता विशेषाने अभिषेक करतात, अशा सर्व श्री गणेश भक्तांना माझा नमस्कार आहे. मित्रांनो, आज रात्री चंद्रोदय आपल्याला श्री गणेशाची पूजा घरच्या घरी कशी करायची याचे मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये आपणास मी करत आहे. रात्री चंद्रोदयापूर्वी देवघर स्वच्छ करा, झाडून पुसून. एका वाटीत थोडे गंगाजल व पंचगव्य घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दर्भाच्या काडीने व फुलाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. सर्व पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. देवघरासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. या आसन देवता, तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पण. नमस्कार करून धूप पेटवा. धुपाची पूजा करा.
ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्ष पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारम करो. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम चैतन्य श्री महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवता वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संत ऋषीमुनींना नमो. सर्व ब्राह्मण देवतांना, लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. अशा प्रकारे सर्व देवतांना नमस्कार करायचा. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक, एकमेकांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधा. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी मातेला नमस्कार. ओम पृथ्वी तया दुर्गा लोका जीवितम विश्वना दुर्गा त्वम धार्यम मा देवी पवित्रम कुरुचास्म. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडा. ओम अपरसपंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्नकर्ता रस्य नश्यन्तु शिवात्मे अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजाकर्म समारंभे. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवादिकांना वंदन करा, श्री गणपत्यादिकांची प्रार्थना करा, देशकालादींचा उच्चार करा. आजच्या रात्रीचा विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी व थोडे अक्षर घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमा शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सराणां क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे विष्कंभ योगे बालव करणे अंगारक संकष्ट चतुर्थी निमित्त मी कडप्पा मनुगोत्रात उत्पन्न मोपात दुर्दक्षेद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री गणेश देवता एवं चंद्र देवता विधिवत पूजनम एवं मंत्रजप करिष्ये.
आता आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा आणि मुख्य पूजेला सुरुवात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपते नमः. आता शंखाची पूजा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करा. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाचा फोटो वा गणेश मूर्ती असेल तर फुलाने थोडे पाणी दुरूनच शिंपडायचे आहे. ओम श्री गणेशाय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारं करोमि. एक पळी पाणी तामणात सोडा. फोटो असेल तर आपण उचलायला हरकत नाही, तो साफ करून घ्या आणि नंतर श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल अक्षत सिंदूर लावा. मूर्तीला मात्र उचलू नका, स्पर्श करू नका. ओम श्री गणेशाय नमः. गंधाक्षत चंदनम हरिद्रा कुंकुम सिंदूर समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणि च समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला धूप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. धूपम आघ्रपयामि. नमस्कारं करोमि. श्री गणेशाला दीप दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारं करोमि. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारं करोमि. आपण मित्रांनो जर शाकाहारी नसाल तर दूध, साखर, खोबरे चूर्ण किंवा खडी साखर, साखर फुटाणे अशा पदार्थांचा नैवेद्य दाखवा. ओम श्री गणेशाय नमः. प्रदक्षिणाम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घाला. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कारं करोमि. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या. शेवटी 2 वेळा आचमन करावे आणि एक पळीत पाणी तांबणात सोडावे पूजेच्या शेवटी. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र जप 5 मिनिटे केला तरी चालेल.
आता प्रत्यक्ष उगवत्या चंद्राची पंचोपचार पूजा आपल्याला करायची. पंचोपचार पूजा म्हणजे गंधाक्षत, फुल, धूप, दीप, महानैवेद्य या उपचाराने आपल्याला पूजा करायची. आणि अशा चंद्राच्या पूजेनंतर आपणा सर्वांना उपवास सोडायला बसायचे. यामध्ये काही उपवास करते असतील किंवा नसतील, पण कुटुंबाचा हा सहभोजनाचा अवश्य लाभ घ्यावा. अशा प्रकारे मित्रांनो, श्री गणेशाची संकष्ट चतुर्थी निमित्त विधिवत पूजा रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करा. अशा निष्काम स्वधर्माचरणाने आपल्या नावे पुण्य जमा होते. परिणामी आपले जीवन सुख समृद्ध व शांतीने भरून जाते. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाची शिल्पी. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा अंगारक संकष्ट चतुर्थी निमित्त घरच्या घरी रात्रीची सेवा श्री गणेशाची आणि चंद्राची पूजा कशी करावी या संबंधीचा हा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.